खाली बसा अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला भिडवण्याचा प्रयत्न करत असतील त्या अध्यक्ष मोदय बिलकुल सांग केला जाणार नाही ठीक आहे खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं चाललंय बेतो बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटत की इथं अध्यक्ष महोदय त्यां असल्या अवलादिये ना अध्यक्ष महोदय असले अवलाद ये ना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय औरंग औरंगजेब औरंगजेबाच्या असल्या करणारी रस्त्यावर अध्यक्ष छत्रपती हो शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं आमच्या धर्माचे म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करलं पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगींना आपल्याला ठिचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाच समाजाच मतदान मिळावं धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन मिनिट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ब्लाश बॉम्ब बॉम्ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून हत्या केली ज्यांची ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा के मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आजमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देश होतो हे कृत्य ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्या वेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू आजमी त्या औरंगजेबाच कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कैना होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती में मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्धारे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष मोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष मोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना वाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष मोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय ते निषेधार्थ म्हणून आजवीवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला मध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदाती कारण होऊ शकत खर तर आज निर्णय केला पाहिजे औरंगे ची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी मनात विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दान पट्टा काढा आणि संविधानाच्या दान पट्ट्यानी अशा विचाराचे तुकडे तुकडे करा आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या भोगांच्या जाऊन औरंगजेबाच्या दरबारात म्हणायचा की दरबार शेर का है आज आम्ही तर लोकशाही मध्ये आहोत सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये कोणी हिंमत करता कामा नये जय शिवाजी शिवाजीचा जाय पोहोच अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया नाही नाही असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोललो काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा जागे सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे